नमस्कार, news uncut मध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त आधी पाहूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. प्रशांत कोरटकरला आज कोल्हापूर न्यायालयात करणार हजर. आमिर खानने घेतली संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट. बुडालेल्या मल्टीस्टेटच्या ठेवी दोन आठवड्यात मिळणार का, आमदार सोळंकेंचा सवाल. आणि सफाई कामगारांसाठी लाडपागो समितीच्या निर्णयाची अंमलबजावणी करा, वारस हक्क समितीची मागणी. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय news uncut. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बॉलिवूड अभिनेता आमिर खान यांनी दिवंगत सरपंच santoshdeshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यावेळी आमिर खानने देशमुख कुटुंबियांचे सांत्वन करत त्यांना धीर देखील दिलाय. पुण्यामध्ये पाणी फाउंडेशन कार्यक्रम नुकताच पार पडला आणि या कार्यक्रमाला धनंजय देशमुख यांच्यासोबत santoshdeshmukh यांचा मुलगा विराज देशमुख देखील उपस्थित होता. यावेळी आमिरने धनंजय देशमुख यांची आस्थेने विचारपूस करत विराजला मिठी देखील मारली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा नागपुरातील प्रशांत कोरटकरला काल कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणामधून अटक केली आहे. कोरटकरला पोलिसांकडून आज न्यायालयात हजर देखील करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी दिली आहे. शिवाय कोरटकरला मदत करणाऱ्यांची सुद्धा चौकशी होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
सदर पाहिजे आरोपीला गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. त्याचा शोध नागपूर, इंदोर, मुंबई, चंद्रपूर घेण्यासाठी विविध पथकं ही गठीत केलेली होती. सदर आरोपीचा जामीन हा कोल्हापूर न्यायालयाने देखील अटकपूर्व जामीन फेटाळलेला होता आणि त्या अनुषंगाने सदर आरोपीने देखील माननीय न्यायालयामध्ये अर्ज अ, अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज केलेला होता. अर्जाची सुनावणी मागच्या आठवड्यात माननीय उच्च न्यायालयात झाली. त्यामध्ये कुठलाही दिलासा देण्यास न्यायालयाने त्याला नकार दिलेला होता. आज देखील त्याची सुनावणी होती, परंतु सुनावणी साडेचार वाजता होती, त्यापूर्वीच कोल्हापूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे सदर जो अटकपूर्व जामिनाचा अर्ज आहे तो माननीय न्यायालयाने डिस्पोज ऑफ केलेला आहे.
साताऱ्यातील साखरवाडी येथे बौद्ध विहारला जागा मिळावी यासाठी फलटण तहसील ऑफिस समोर गेल्या त्रेचाळीस दिवसांपासून साखरवाडी ग्रामस्थ बौद्ध विहारासाठी आंदोलन करतायत. मात्र त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने आरपीआयच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आलंय. बौद्ध विहारासाठी जागा मिळाली नाही तर आंदोलन अजून तीव्र करणार असल्याचा इशारा आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक गायकवाड यांनी दिली आहे.
पण आता तिथं बुद्धविहार व्हावं, जागा मोकळी आहे, जिथं घरं आहेत बौद्धांची तिथं ते विहार व्हावं अशी मागणी घेऊन अक्षय मोरे आणि त्याचे सर्व सहकारी अक्षय साळवे, अक्षय मोरे यांचे सहकारी गेले त्रेचाळीस दिवस आहे, त्रेचाळीस दिवस झाले फलटण तालुका तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करतायत. ठिय्या आंदोलन सुरू आहे, पण अजूनही त्यांच्याकडे बघायला, चर्चा करायला माणूस जायला तयार नाही. आणि म्हणून गेल्या सोळा तारखेला माननीय नेते रामदासजी आठवले साताऱ्यात आल्यावर त्यांनी त्यांचं गाऱ्हाणं साहेबांसमोर मांडलेलं आहे आणि त्या मांडलेल्या गाऱ्हाणं साहेबांनी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला होता. त्या प्रश्न सोडा, त्यांनी शब्द दिला होता सोडवतो, पण गेले आठ दिवस अजूनही याच्यावर बोलवणं झालं नाही. आणि म्हणून आज सातारा जिल्ह्यातल्या तमाम आंबेडकरवादी अनुयायांनी निर्णय घेतला आणि आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरपीआयच्या वतीनं अर्धनग्न आंदोलन करतोय. खरं तर आम्ही सभेचा का बाळगलेली, तर आमच्यासोबत आमच्या बहिणी आहेत.
मार्च एंडिंग वसुलीच्या धावपळीत महाबळेश्वर पालिका आणि महावितरण यांच्यात मोठा संघर्ष उफाळल्याचं पाहायला मिळालं. महावितरणने पालिकेची थकबाकी वसूल करण्यासाठी बोट क्लब, कारनाके आणि इतर कार्यालयांचा वीज पुरवठा खंडित केलाय. प्रत्युत्तरात पालिकेने महावितरण कार्यालय सील करून त्यांचा पाणी पुरवठा देखील बंद केलाय. शहरात चर्चा झाल्यानंतर हा वाद जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला. अखेर लोकहिताचा विचार करून दोन्ही विभागांनी समेट साधत हा वाद मिटवलाय. आणि असा बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. पाहता रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सर्वसामान्य लोकांनी त्यांच्या कष्टाचा पैसा पतसंस्थेत मोठ्या विश्वासाने ठेवला, मात्र त्या बुडालेल्या लोकांना जगणं कठीण झालंय. याबाबत सरकारने पावलं उचलली असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी चौदा वर्षांपासून पाच लाख रुपयांपर्यंतचं इन्शुरन्स ठेवी शासन परत करेल अशी ग्वाही विधानसभेत दिली आहे. त्यामुळे लोकांच्या आशा आता पुन्हा एकदा पल्लवित झाल्या असून या ठेवी दोन आठवड्यात मिळणार का असा सवाल आमदार प्रकाश सोळंकेंनी सभागृहात विचारलाय.
D I C G C पाच लक्ष रुपयाच्या ठेवी या संरक्षित आहेत. इन्शुरन्स कायदा आहे, त्याचा इन्शुरन्स त्या ठेवी चौदा वर्षानंतर देऊ शकत नाही. मंत्री महोदय, खरोखरच खेदाची गोष्ट आहे. चौदा वर्षानंतर पाच लक्ष रुपये ज्याचा इन्शुरन्स आहे त्या ठेवी जर तुम्ही परत देऊ शकत नसाल तर शासन हातबल आहे. ह्या कायद्याला काय अर्थ राहिलेला नाही. आणि म्हणून हे ताबडतोब येत्या दोन ते तीन आठवड्यात या पाच लक्ष रुपयाच्या इन्शुरन्सच्या ठेवी हे शासन परत करणार का?
सफाई कामगारांसाठी लाडपागो समितीच्या निर्णयाची अंमलबजावणी करा अशी मागणी करत वारस हक्क समितीच्या वतीने बीडच्या अंबाजोगाई आरोग्य विभागाकडे तक्रार करण्यात आली आहे. यावेळी भारत सरकार समितीचे अनेक पदाधिकारी देखील उपस्थित होते. जुन्या कामगारांच्या नातेवाईकांना वारसा हक्काने कामगार द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
लाडपांगे समन्वय समिती वारसा हक्क संघटना अंबाजोगाई शाखेच्या वतीने आज स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेजचे जे डीन आहेत आणि त्यांचं जे पूर्ण शिष्टमंडळ आहे, लाडपांगे समिती असेल, प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांच्यासोबत आज समन्वय समिती वारसा हक्क संघटना अंबाजोगाईच्या वतीने एक बैठक झाली. आणि या बैठकीचा विषय जो होता तो हा आहे की लाडपांगे समितीच्या आणि जेवढे काही सफाई कर, कर्मचारी आहेत, सफाई कामगार त्या काळातले होते एकोणीसशे पंच्याहत्तर ते दोन हजार चोवीस पर्यंतचे, त्या सर्वांच्या वारसांना या ठिकाणी जॉबला घेण्यात यावे, नोकरी परमनंटली त्यांना देण्यात यावी, या उद्देशाने या ठिकाणी एक मीटिंग आज समन्वय समितीच्या वतीने वारसा हक्क समन्वय समितीच्या हातीने घेण्यात आली. डीन साहेबासोबत एक शिष्टमंडळ या ठिकाणी भेटलं.
किल्ले रायगडवरून वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यात यावी अशी मागणी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. आणि याबाबत संभाजीराजे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका काल्पनिक कुत्र्याची समाधी आणि पुतळा उभारणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलंय. आणि या दरम्यान एकतीस मे पर्यंत हा पुतळा हटवण्याची मागणी यावेळी संभाजीराजेंनी केली आहे.
बीडच्या परळी शहरातील तीनही पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी आपत्कालीन परिस्थिती हाताळण्याचं प्रात्यक्षिक केलं. यावेळी मोठ्या संख्येने अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांची उपस्थिती होती. आपत्कालीन परिस्थितीत घ्यावयाच्या दक्षतेसंदर्भात आणि जमावावर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने होणाऱ्या कारवाईची झलक पोलिसांनी दाखवली. यावेळी परळी पोलिसांनी संयुक्त मॉकड्रिल करत नागरिकांना कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात जागरूक राहण्याचं आवाहन केलंय. यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती रोजंदारी मजदूर सेनेद्वारा गोंदियाच्या तिरोडा येथील अदानी वीज केंद्रांसमोर उपोषण सुरू करण्यात आलंय. केंद्रातील कंत्राटी कामगारांना मूळ वेतनात एकोणीस टक्के वाढ, विधित भत्त्यांचा पगार, किमान वेतन अशा एकवीस मागण्या करण्यात आल्या. यावर अपर कामगार आयुक्त कार्यालयाने दुर्लक्ष केल्यामुळे मागील सात दिवसांपासून आंदोलन सुरू असून कालपासून कामगारांनी हे उपोषण सुरू केल्याचं समजतंय.
माझं नाव आहे भाई महेंद्र बागडे, विदर्भ अध्यक्ष, रोजंदारी मजदूर सेना.
काय सांगाल आता जे
कसं आहे, हे दोन हजार अकरा ते बारा पासून या कंपनीमध्ये पिरियड ऑफ पॉवर प्लांटमध्ये कार्यरत आहे, पण यांना ग्रॅज्युटीचा अजूनपर्यंत फायदा मिळाला नाही. त्याकरिता आमच्या आमच्या तिथे आंदोलन आहे आणि प्रशासन सुद्धा दखल घेत नाही आमच्या या प्रश्नावरती. तर आहे, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू आहे. दोन व्यक्ती आज आम्ही आजपासून आमरण उपोषण करता बसलेला आहे, त्यांना कमी जास्त झालंय तर याचे जिम्मेदार प्रशासन राहील. आणि इथले स्थानिक जे पॉलिटिक्स लोक आहेत, जे नेते आहेत इथले, त्यांनी सुद्धा या पेंडलला येऊन भेट दिलेली नाही. आमदार आहे, खासदार आहे, पालकमंत्री आहे, मोठमोठे एक नेते असल्यामुळे बी इथे येऊन या पेंडलला भेट दिलेली नाही. तर आम्ही, माझं एकच म्हणणं आहे की आम्हाला लवकरात लवकर जर न्याय मिळाला तर खूप चांगली गोष्ट राहील, नाही तर आमचं उग्रपणे आंदोलन होण्याची शक्यता राहील.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील घोरकुंड गावात होणारी अवैध दारू विक्री बंद करावी अशी मागणी तेथील महिलांनी केली आहे. सोयगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांची भेट घेऊन महिलांनी ही तक्रार दिली असून दारू विक्री बंद करण्यात येईल असं आश्वासन यावेळी बारवाल यांनी महिलांना दिलंय. मार्चच्या शेवटच्या आठवड्यात जळगाव जिल्ह्याचं तापमान हे चाळीस अंशांच्या वर जाणार असल्याचं हवामान खात्याने जाहीर केलंय. त्यामुळे जिल्हाधिकारी नागरिकांना सतर्क राहून काळजी घेण्याचं आवाहन देखील केलंय. जळगाव जिल्ह्याचं तापमान हे मे महिन्यात सर्वाधिक जास्त असतं, मात्र काल जळगाव जिल्ह्याचं तापमान हे अडोतीस पूर्णांक पाच किमान आणि कमाल सोळा पूर्णांक तीन पर्यंत गेलं होतं.
बसवली. त्याच्यानंतर लक्षात आलं की ते आपलं बोर्डही काढून घेत आहे, म्हणजे त्यांनी जो लावलेला बोर्ड आहे, फिर चॅसिसमध्ये काही वेल्डिंग करून लोक काढून घेत आहे. फिर त्याच्यामध्ये अत्यंत फास्ट गाडी चालवण्याची प्रकार लक्षात आली, त्यामुळे ॲक्सिडेंट्सचे प्रमाण पण यामुळे वाढलं. या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. आपण एक ॲक्शन करतो, त्याच्यावर दुसरे रिॲक्शन्स येतात, परंतु प्रयत्न आपला हंड्रेड पर्सेंट आहे, मेहनत आपला हंड्रेड पर्सेंट आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. आणि रिझल्ट्स पण तुम्ही माझे बिल्डिंगच्या बाजूला पण बघू शकतो, तहसील कार्यालयच बघू शकतो की किती मोठी संख्येमध्ये वाळूचे ट्रॅक्टर जप्त आहे, पोलीस स्टेशन्समध्ये वा ट्रॅक्टर जप्त आहे. आणि त्याची म्हणजे त्याचे डिस्पोजल करण्यासाठी दंड आकारणी करणं, त्याची ऑक्शनिंग करणं. आता ऑक्शनिंगमध्ये चॅसिस नंबर शोधला तर ते कुठले थर्ड पार्टीच्या नावावर वाहन, हे पण लक्षात आलं. आर टी ओला आपण फिर टाईट केलं. या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात आपण कारवाई केली.
आणि या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.